आणि आज मला या ठिकाणी आनंद आहे की आपण हिंगोलीमध्ये काही कामांचं भूमिपूजन आणि काही कामांचं उद्घाटन करण्याकरता या ठिकाणी आलो. नगर परिषदेतील रस्त्यांचा प्रकल्प असेल 114 कोटी रुपयाचा, पंचायत समिती हिंगोलीची इमारत असेल 11 कोटी रुपयाची, नरसिंह नामदेव महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता असेल 10 कोटीचा, याचं उद्घाटन आपण करतोय. आणि त्यासोबत 136 कोटी रुपयाची कामं, ज्यात 84 कोटीची नळ योजना, सुमारे 52 कोटी रुपयाचे रस्ते आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे की आपल्या मेडिकल कॉलेजच्या देखील इमारतीचं भूमिपूजन आज आपण या ठिकाणी केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आम्ही हा निर्णय केला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचं आणि केंद्र सरकारच्या पाठीमागे लागून 10 नवीन मेडिकल कॉलेजेसला आम्ही मान्यता आणली आणि आता त्याचं बांधकाम देखील आम्ही सुरू करतो आहोत. आता महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नसेल की ज्या जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नाही. आणि मला या ठिकाणी आनंद आहे की या हिंगोली जिल्ह्याचे सुपुत्र भारतरत्न नानाजी देशमुख यांचं नाव देण्याचा प्रस्ताव आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. मी तुम्हाला आश्वस्त करतो, हिंगोलीच्या मेडिकल कॉलेजला या ठिकाणी भारतरत्न नानाजी देशमुखांचं नाव देण्यात येईल. आमचे श्रीकांत पाटील आहेत, ते नानाजी देशमुखांच्या नावाने केंद्र चालवतात. अतिशय चांगलं त्या केंद्राच्या माध्यमातून त्यांनी कौशल्य विकासाचं काम केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना याची देखील कल्पना आहे की मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू केली आणि या योजनेच्या माध्यमातून आपल्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम विदर्भातल्या 5000 गावांमध्ये त्या ठिकाणी कृषी क्षेत्रातलं परिवर्तन सुरू केलं. वर्ल्ड बँकेने 5000 कोटी रुपये आपल्याला दिले आणि गावामध्ये शेतकऱ्याला शेतीची अवजारं असतील, शेतकऱ्याला जलसंधारणाकरता व्यवस्था असतील, त्या ठिकाणी शेततळं असेल, ड्रीपची व्यवस्था असेल, सगळ्या प्रकारच्या व्यवस्था एका गावामध्ये गेल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना देऊन शेतीतली गुंतवणूक वाढवायची, शेतकऱ्याची उत्पादकता वाढवायची आणि त्याला मॅग्नेट सारख्या प्रकल्पाची जोड देऊन, ॲग्री बिझनेस प्रकल्पाची जोड देऊन आणि त्यातनं एक मार्केटिंगची व्यवस्था देखील उभी करायची, अशा प्रकारचा आपण ही योजना सुरू केली. मला सांगताना आनंद वाटतो, त्याचा पहिला टप्पा आपण यशस्वीपणे पूर्ण केला आणि आपल्या परभणी जिल्ह्या, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील ज्या गावांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्पाचं काम आपण केलं, आपण जाऊन पाहू शकता, तिथल्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आपण घडवून सोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर 2026 पर्यंत हे काम पूर्ण करू. हे सगळं होत असताना तानाजीरावांनी जो मुद्दा मांडला तो देखील महत्वाचा आहे. मागच्या काळात माझ्या पाठीमागे लागून त्यांनी हिंगोली जिल्ह्याचा अनुशेष वेगळा करून घेतला. आता वेगळा झालेला अनुशेष आपल्याला भरायचा देखील आहे. मगाशी सांगत होते, येलदरी आणि सिद्धेश्वरवरनं आपल्याला जर पाणी मिळालं तर हिंगोली जिल्ह्याला त्याचा फायदा होईल. पण मी आपल्याला एकच गोष्ट सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. मला कल्पना आहे की MWRRA मध्ये आपले हे सगळे प्रस्ताव थांबलेले आहेत. येत्या काळामध्ये मी स्वतः MWRRA मध्ये आपली पैरवी करीन, आपली वकिली करीन आणि हिंगोली जिल्ह्याचे जे प्रकल्प, ज्या प्रकल्पातनं हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा अनुशेष पूर्णपणे दूर होणार आहे, ती प्रकल्प ही मान्यता त्याला मिळावी आणि त्याला निधी मिळावा याकरता पूर्णपणे मी स्वतः लक्ष घालीन, हा मी तुम्हाला शब्द देतो. खरं आपल्याला कल्पना आहे की नरसी नामदेव, खरं म्हणजे नामदेवांची जी काही गाथा आहे, पंजाबमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की जो गुरुग्रंथ साहिब आहे, गुरुग्रंथ साहिब हा आमच्या शीख पंथाचं सगळ्यात महत्वाचं अशा प्रकारचा ग्रंथ आहे. किंबहुना गुरुग्रंथ साहेबालाच देव मानण्याचं काम किंवा त्याचंच अर्चना करण्याचं काम आमचा शीख समाज हा करत असतो. त्या गुरुग्रंथ साहिबमध्ये देखील आमच्या नामदेव महाराजांचे दोहे हे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. अशा प्रकारचे नामदेव महाराज आणि त्यांचं जन्मस्थान आमच्या नरसी नामदेवला आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की सातत्याने मागे लागून तानाजीराव मुटकुळेंनी त्या ठिकाणी वेगवेगळी कामं ही हातामध्ये घेतली. मी आपल्याला तानाजीराव आश्वस्त करतो की त्याला जी काही निधीची आवश्यकता असेल ती आपण निश्चितपणे या ठिकाणी देऊ. औंढ्या नागनाथ सारखं एक अतिशय जागरूक अशा प्रकारचं स्थान ज्योतिर्लिंग आपल्याकडे आहे. निश्चितपणे त्याही ठिकाणी योग्य प्रकारची जी कारवाई आहे ती पुढच्या काळामध्ये करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे आपण करू. बंधू भगिनींनो, ऑपरेशन सिंदूर एक असं ऑपरेशन आहे ज्या ऑपरेशन मध्ये वापरले गेलेली शस्त्र अस्त्र सगळी या भारतात तयार केलेली होती, भारतीय बनावटीची होती. 2014 नंतर मोदीजींनी या भारताला सामर्थ्यशील भारत तयार केलं. त्याची आवृत्ती ऑपरेशन सिंदूर मध्ये संपूर्ण जगाने बघितली. आपण बघितलं असेल, अमेरिकेच्या वृत्तपत्रांनी, रशियाच्या वृत्तपत्रांनी त्या ठिकाणी लिहिलं, पाकिस्तानची ताकदच आता भारतापुढे उरलेली नाही. अशा प्रकारे भारताला सामर्थ्यशील करण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपल्या सेनेने केलंय. आणि म्हणून मी भारतीय सेनेला सलाम करतो आणि मोदीजींना त्या ठिकाणी त्यांचे आभार मानतो की एक मजबूत भारत आपण तयार केला. पण मला कधी कधी आश्चर्य वाटतं, एकीकडे संपूर्ण देश सेनेसोबत उभा आहे, संपूर्ण देश मोदीजींसोबत उभा आहे, पण काही पक्षाचे नेते हे इतके वेड्यासारखे बोलतात. आता एकाने सांगितलं, म्हणाले पाकिस्ताननी चीन मधले बनलेले 15-15 हजार रुपयाचे ड्रोन हे भारतावर पाठवले आणि भारताने त्याच्याकरता 15 लाखाचं मिसाईल वापरलं. या मूर्खाला आपल्या शेतीमध्ये फवारणी करणारं द्रोण आणि युद्धात वापरणारं द्रोण यातलं अंतर देखील माहिती नाही. अरे मूर्खा, युद्धात ज्याला द्रोण म्हणतात ते बॉम्ब घेऊन येणारं विमान असतं, फक्त ते स्वयंचलित असतं, त्याच्यामध्ये पायलट नसतो. अलीकडच्या काळामध्ये सगळ्या लढाया या द्रोणच्या माध्यमातून होतात. अशा प्रकारचे चिनी द्रोण 500-500 द्रोण त्यांनी पाठवले, पण आम्ही ते सगळे द्रोण उडवून टाकले. आणि हे महामूर्ख या ठिकाणी आमच्या सेनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. आणि राहुल गांधी तर रोज विचारतायत, आपले किती पडले, आपले किती मेले. खरं म्हणजे मला तर अलीकडच्या काळामध्ये असं वाटतं, आपण पाक व्याप्त काश्मीर ऐकलं होतं, पण आता पाक व्याप्त काश्मीर सोबत पाक व्याप्त काँग्रेस देखील तयार झालेला आहे. आणि हा जो पाकिस्तानचा विषाणू जीवाणू आहे तो यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे. या ठिकाणी हळद संशोधन केंद्राच्या संदर्भात आपण जवळपास 100 कोटी रुपये या ठिकाणी दिलेले आहेत, अजून पैसे त्याला देणार आहोत. आणि गजाननराव घुगेंनी जे सांगितलं त्या प्रकारची जी काही व्यवस्था गजाननराव या ठिकाणी आपल्याला करायची आहे, निश्चितपणे त्यातली टेक्निकॅलिटी मी समजून घेईल. तुम्ही पैशाची चिंता करू नका, लागेल तेवढा पैसा आपण त्याला देऊ. त्यांनी जर माझ्या शेतकऱ्यांचं हळद वाळवून त्या ठिकाणी फायदा होणार असेल तर तशा प्रकारची यंत्रसामुग्री आणण्याकरता मी पूर्णपणे मदत तुम्हाला करेल. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की या ठिकाणी तानाजीराव मुटकुळे ज्या गोष्टीच्या मागे लागतात त्या गोष्टी सोडत नाही, त्यामुळे लगेच माझ्या कानात येऊन त्यांनी गोरेगावचा विषय मांडलेला आहे आणि गोरेगावचे लोक देखील या ठिकाणी बसलेले आहेत. मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, एक तालुका नाही, आम्हाला अनेक तालुके तयार करायचे आहेत. ते त्याच्या संदर्भात काही आमचा विचार चाललेला आहे. ते सगळे एकत्रितच करावे लागतात, एक करून चालत नाही. पण तोपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही असतं, तालुका कशाला करतो आपण? तहसीलदार असला पाहिजे, कोर्ट असलं पाहिजे, वेगवेगळे ऑफिसेस असली पाहिजे. अशा प्रकारच्या सगळ्या ऑफिसेस मात्र आपण गोरेगावला सुरू करू. त्याचा प्रस्ताव तुम्ही मला या ठिकाणी द्या. म्हणजे ज्या दिवशी तालुका करण्याचा निर्णय घेऊ त्या दिवशी सगळं तुमच्याकडे तयार असेल, नुसतं नाव हे तालुका करावं लागेल. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं आश्वस्त करतो की त्या प्रकारच्या सगळ्या व्यवस्था गोरेगावला आपण उपलब्ध करून देऊ आणि नवीन तालुक्यांचा जेव्हा एकत्रित निर्णय घेऊ त्यावेळी निश्चितपणे गोरेगावला सर्वात जास्त प्राधान्य आम्ही देऊ, हे आपल्याला या निमित्ताने सांगतो. आपल्या ज्या आशा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही पूर्ण करू, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि आपण सगळ्यांनी आमचं जे स्वागत केलं, सत्कार केला, त्याबद्दल आपले आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.